बोरिवलीतील संजय गांधी नॅशनल पार्कमध्ये सध्या आनंदाचं वातावरण आहे. कारणही तसंच आहे. तब्बल चौदा वर्षांनी नॅशनल पार्कमध्ये गुड न्यूज मिळाली आहे. पार्कमधील मानसी नावाच्या मादी सिंहाने गोंडस छाव्याला जन्म दिलाय. या गोड बातमीनं पार्क प्रशासन आनंदानं भारावून गेलंय. विशेष म्हणजे संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या स्थापना दिवशीच या छाव्याचा जन्म झालाय. पार्कमधील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी हा अत्यंत सुखावणारा क्षण ठरलाय, कारण यामागे खूप खडतर प्रवास आहे. कर्मचारी आणि अधिकारी अगदी डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवून होते. पार्कच्या पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर विनया जंगले यांनी त्यांच्या फेसबुक पोस्टमध्ये या संपूर्ण प्रवासाचं वर्णन केलंय आणि सिंहाच्या पिल्लाच्या जन्माची कहाणीच सर्वांसमोर मांडली आहे. त्यातील शेवटचा भाग तर अगदी अंगावर शहारे आणणार आहे. त्या म्हणतात,
आम्ही दिवसरात्र मानसीची काळजी घेत होतो. तिचा वाढीव आहार, बाळंतपणामधली टॉनिकची औषधं, सगळं कसं वेळच्या वेळी. काल एकशे आठ दिवस पूर्ण झाले आणि तिला लेबर पेन सुरू झालं. मी अखंड सीसीटीव्हीसमोर बसून तिच्या एकेक क्षणाचं निरीक्षण करत होते. तिचं जमिनीवर लोळणं, पुन्हा पुन्हा मागे मान वळवून पिल्लू बाहेर आलं की नाही ते पाहणं, पुन्हा पुन्हा कळा देणं हे पाहत होते. संध्याकाळी माझा धीर सुटत चालला होता. मग मी उद्यानातील वाघाई देवीच्या देवळातही जाऊन आले. देवीला मनोमन सांगितलं, बाई गं, तू उद्यानातील वाघांची देवी आहेस. माझी सिंहीण किती वेळ झाला अडली आहे. तिला लवकर सोडव. आणि पुन्हा सीसीटीव्हीसमोर बसून राहिले. जर आणीबाणीची वेळ आली तर काय करायचं याची संपूर्ण तयारी ठेवली होती. पण सुदैवाने ती वेळच आली नाही. काल रात्री तिने साडेनऊ वाजता पिल्लाला जन्म दिला. आमचे गार्ड अमित राणे रात्रभर पिंजऱ्याच्या बाहेर जागत होते. पहाटे तीन वाजता ती पिल्लाला दूध पाजायला लागली. मग आम्ही खऱ्या अर्थाने सुटकेचा निश्वास टाकला. ही गोष्ट एका सिंहाच्या पिल्लाच्या जन्माची.
तब्बल चौदा वर्षांनी नॅशनल पार्कमध्ये अशी गोड बातमी मिळणं नक्कीच मुंबईकरांसाठी आनंदाची गोष्ट म्हणावी लागेल. नॅशनल पार्कमधील वन्यजीवांची संख्या घटत असताना अशा बातम्या नक्कीच सुखावणाऱ्या ठरतात. मानसी सिंहिणीच्या या छाव्यामुळे नॅशनल पार्कमधील आकर्षण आणखी वाढले असून येत्या काळात पर्यटकांची संख्याही वाढेल असा विश्वास डॉक्टर विनया जंगले यांनी व्यक्त केला आहे.